मैत्री म्हणजे काय याचं एक उत्तम उदाहरण आपण या सोशल मीडियावरती viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यामध्ये पार्टनरवरच म्हणजे मित्रावर हल्ला झाल्याचं पाहताच चवताळून उठला झेब्रा मित्र आणि जंगलाच्या राजाला त्यानं असं काय उधळून लावलेलं आहे, असं काय त्यानं पाच सेकंदामध्ये त्याचा खेळ खलास केलेला आहे, जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील मैत्रीचा अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियावरती नेहमीच अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. येथे अनेक व्हिडिओ शेअर केले जातात, ज्यांना पाहून आपल्याला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहत नाही. आता देखील असाच थक्क करणारा व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये आपल्याला सिंह आणि झेब्रातील संघर्ष पाहायला मिळणार आहे. सिंहाच्या लढतीचे अनेक व्हिडिओ याआधी देखील तुम्ही इंटरनेटवर शेअर झालेले पाहिले असतील, मात्र आताचा हा व्हिडिओ काहीसा वेगळा आहे. यामध्ये झेब्रानं चक्क जंगलाच्या राजाला पुरेपूर धुळीत मिळवल्याचं दिसून येत आहे. हे दृश्य थरारक पण तितकेच मनोरंजक वाटू लागतं. यामध्ये सिंह आणि झेब्रा यांच्यातील धोकादायक लढत दाखवण्यात आलेली आहे. व्हिडिओमध्ये सिंह झेब्रावर हल्ला करतो, पण तेवढ्यात दुसरा झेब्रा म्हणजेच त्याचा मित्र सहकारी आपल्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न करतो. हे दृश्य इतकं रोमांचक आणि अनोखे आहे. लोक हा पुन्हा पुन्हा हा क्षण पाहत आहेत आणि शेअर देखील करत आहेत. यातील दृश्य कोणत्या चित्रपटाच्या सीनपेक्षा कमी नाही आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, या सिंह झेब्राची शिकार करण्याचा प्रयत्न करत असतोय. तो पटकन तिच्यावर झेपावतो आणि तिला पकडण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतो, पण कथेत एक ट्विस्ट येतो, जेव्हा दुसरा झेब्रा मित्र आपल्या मित्रासाठी धावून येतो आणि सिंहाशी भिडतो. दोन्ही झेब्रा एकत्रितपणे त्या सिंहावर हल्ला करतात आणि त्यांच्या धैर्याने त्याला मागे हटण्यास भाग पाडतात. शेवटी सिंह हार मानून पळून जातो आणि झेब्रा त्याचे प्राण वाचवतो. या व्हिडिओनं जंगलाचे सत्य समोर आणलं आहे की शक्तीसमोर धैर्य आणि एकता आवश्यक असते. सिंह हा जंगलाचा राजा मानला जातो, परंतु यावेळी झेब्राच्या एकजुटीने त्यांचा पराभव केला आहे. जयगुरूच्या मैत्रीने त्यांचा पराभव केलेला आहे. दोन्ही झेब्रांनी मिळून आपला जीव वाचवला आहे आणि सिंहाला रिकाम्या हाताने परतावं लागला आहे. आपल्या धाडसाने आपण मोठ्या मोठ्या संकटांना देखील मात करू शकतो, हे यातून आपल्या व्हिडिओतून शिकवण मिळत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.